बातमी आहे. शिवसेनेनं प्रहार केला आहे तो आता मनसे आणि राज ठाकरे यांच्यावर, कारण शहीदांच्या बलिदानाची किंमत पाच कोटी समजायची का असा जहरी वार आज शिवसेनेचं मुखपत्र सामनातून केला गेलाय. अर्थातच मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यावरच शिवसेनेनं निशाणा साधलाय. तसंच सत्तेच्या दरबारात मांडवली झाल्यानं महाराष्ट्रावरचं संकट टळलं अशी बोचरी टीका शिवसेनेनं केली आहे. तेव्हा ए दिल है मुश्किलवरून सामनातून आज जहरीवार करण्यात आलेला आहे. शहीदांच्या बलिदानाची किंमत पाच कोटी समजायची का असं म्हणण्यात आलंय. नेमकं काय म्हटलंय सामनामध्ये आपण पाहतोय. सिनेमागृहांचे पडदे जाळण्याची भाषा ऐकली पण माचीस बॉक्स रिकामेच होते, कारण काड्या मुख्यमंत्र्यांनी जॅकेटच्या खिशात ठेवल्या. पडद्यामागे बरेच काही घडले. सर्व विरोध वर्षावरच्या चहाच्या पेल्यात विरघळला. या सर्व प्रकरणात आमच्या जवानांच्या हौतात्म्याचा अपमान झाला आहे. तेव्हा अशा प्रकारे एक जहरी वार करण्यात आलेला आहे सामना या शिवसेनेच्या मुखपत्रातून.